सर्वांचं स्वागत आहे आमचं जुन्नर न्यूजमध्ये. आज आरक्षणाच्या मुद्द्यावर विविध मागण्यांसाठी आदिवासी समाजाचा उलगुलान मोर्चा जुन्नरमध्ये काढण्यात आला होता. या मोर्चाची मागणी होती की आश्रमशाळा व शासकीय वसतिगृहातील सेंट्रल किचन बंद झाले पाहिजे. त्याचप्रमाणे 12,500 पदांची विशेष पद भरती तात्काळ सुरू झाली पाहिजे. तिसरी मागणी होती की जुन्नर तालुका बिबटमुक्त झाला पाहिजे. त्याचबरोबर पावसामुळे भातशेतीचे नुकसान झालेले आहे, त्याचे पंचनामे करून भरपाई ही मिळाली पाहिजे. त्याचबरोबर आदिवासी आरक्षणातून इतरांना आरक्षण देण्यास विरोध व आदिवासी जमीन बिगर आदिवासींना भाडेतत्वावर देण्यात विरोध.
बिरसा मुंडा करे पुकार, राघोजी भांगरे करे पुकार, राघोजी भांगरे करे पुकार. आदिवासी एकजुटीचा. अरे आरक्षण आमच्या हक्काचे,
नाही कुणाच्या बापाचे.
आरक्षण आमच्या हक्काचे,
नाही कुणाच्या बापाचे.
आरक्षण आमच्या हक्काचे,
नाही कुणाच्या बापाचे.
आदिवासींची जमीन बिगर आदिवासींना भाडे तत्वावर देण्यास विरोध, विरोध, विरोध. जमीन आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची.
जमीन आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची.
बंजारा व धनगर समाजाला आदिवासीमध्ये आरक्षण नको, नको, नको. सोहम वांगचूक व लखन यांना न्याय भेटलाच पाहिजे.
भेटलाच पाहिजे.
सोहम वांगचूक यांना न्याय भेटलाच पाहिजे.
भेटलाच पाहिजे, भेटलाच पाहिजे.
जुन्नर तालुका बिबट मुक्त झालाच पाहिजे. जुन्नर तालुका बिबट मुक्त झालाच पाहिजे. आदिवासींची जमीन बिगर आदिवासींना भाडे तत्वावर देण्यास विरोध, विरोध, विरोध. नंदुरबार जिल्ह्यातील जय वळवी यांच्या हत्या प्रकरणी आरोपींना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
सेंटर किचन बंद झालं.